यानंतर आपण बघणार आहोत मनसे आणि शिवसेनेचे पदाधिकारी आणि नेते की जे आतापर्यंत अनेकदा संघर्षाच्या रूपात बघायला मिळाले, एकमेकांच्या समोर उभे ठाकरे, एकमेकांवर टीका केली, मात्र आज मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेले आहेत. त्यांच्याशी संवाद साधलाय माझा सहकारी वैभवनं, पाहूया.
थोड्याच वेळात raj thackeray आणि uddhav thackeray हे एकाच मंचावर येतील, परंतु त्याआधी मात्र ह्या सर्व महत्त्वाच्या नेत्यांमध्ये एक मनोमिलन झाल्याचं पाहायला मिळत आहे. NSCI डोमची पाहणी असेल किंवा त्याची आखणी असेल, रणनीती असेल, यासाठी बाळा नांदगावकर असतील, nitin sardesai असतील, anil parab असतील, शिरीष सावंत असतील, अभ्यंकर असतील, असे सगळेच महत्त्वाचे नेते आहेत मधल्या दुसऱ्या फळीतले, यांनी एकत्र येऊन ह्या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. मी अनिल परबांकडे जातो. परब साहेब, खरं तर आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला वाटलं होतं याआधी कधी की असं हा दिवस येईल आजचा?
मला मराठी माणसाबद्दल मला पूर्ण विश्वास आहे आणि ज्यावेळेला ठाकरे साथ घालतात त्यावेळेला मराठी माणूस एकत्र येतो, हा आतापर्यंतचा महाराष्ट्राचा इतिहास आहे आणि त्यामुळे आज ठाकरेंनी साथ घातलेली आहे आणि त्याला संपूर्ण महाराष्ट्राने प्रतिसाद दिलेला आहे.
आज काही महत्त्वाची घोषणा किंवा महत्त्वाचं काही सांगितलं जाईल आगामी काळातली स्ट्रॅटेजी, म्हणजे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्र येत आहेत?
नाही, याबद्दल आम्ही कोणी काही सांगू शकत नाही. याच्या बाबतीतले निर्णय सगळे ठाकरेच घेतील आणि त्यांच्या जे काही सांगायचं आहे ते ते सांगतील. आम्हाला फक्त नियोजनाची जबाबदारी आहे, आम्ही नियोजन करतोय.
मनोमिलन तर कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये झाल्याचं पाहायला
आम्ही सगळे पूर्वीपासून एकच आहोत. आपल्याला माहिती आहे गेले कित्येक वर्ष आम्ही एकत्र काम करतोय. आज आम्ही सगळे मराठी माणसाच्या साठी एकत्र आलेलो आहोत आणि त्याचे परिणाम आपण बघतोय.
मिळतं. नितीन सरदेसाईंकडे जाऊया. सरदेसाई साहेब, आजचा दिवस कसा बघताय तुम्ही? कारण का गेल्या अनेक वर्षापासूनची मराठी माणसांची आणि बाळासाहेबांचं स्वप्न साकार होत असं वाटतं.
मी तुम्हाला सांगेन की कुठलंही राजकीय भाष्य सर्वप्रथम मी करणार नाही इथे. जो हिंदी लहान मुलांवरती हिंदी भाषा सक्तीची करण्याचा जो सरकारचा निर्णय होता तो संपूर्ण महाराष्ट्रातला मराठी माणूस एकवटला आणि त्यामुळे तो रद्द करावा लागला. त्याचा विजयी मेळावा आज हा इथे आहे आणि त्यामुळे मराठी माणूस महाराष्ट्रातला संपूर्णपणे आनंदित आहे आणि त्याच्या मनामध्ये खूप एक चांगल्या भावना आज आहेत, एवढं सांगू शकतो. बाकी कुठलेही राजकीय भाष्य करणं योग्य होणार नाही.
बाळा नांदगावकरांकडे येतो. नाही, आज तुम्हाला बोलावं लागेल, आज बोलावं लागेल, कारण का अनेक वर्ष तुम्ही या प्रतीक्षेत होतात. नांदगावकर साहेब, आज तुम्हाला बोलावं लागेल, कारण का महाराष्ट्र ऐकतोय, कारण का तुम्ही आधी तुमच्या डोळ्यातले अश्रू देखील पाहिलेत. बाळा नांदगावकर आज बोलत नाहीयेत, भावनिक झालेले आहेत थोडेसे. त्यांची खरं तर आज त्यांना खूप भरून आलेलं आहे. सकाळपासून आम्ही प्रयत्न करतो ते बोलतील याचा, परंतु ते बोलत नाहीत. अभ्यंकर सरांकडे जाऊया. बाळा नांदगावकर आज थोडेसे भावुक झालेत, कारण की गेल्या अनेक वर्षांपासूनची त्यांची प्रतीक्षा आहे की दोन भाऊ एकत्र यावे म्हणून. मीडिया समोर देखील त्यांच्या डोळ्यातले अश्रू लपले नाहीयेत, आज मात्र ते बोलत नाहीयेत.
असं नाही आहे. हा एक आनंद सोहळा आहे आणि हा अराजकीय आहे.
आणि ज्याला सन्मान्य राजसाहेबांनी पहिल्यांदा विरोध केला होता, सर्वपक्षीय साथ मिळाली आणि तेव्हाच त्यांनी सांगितलं होतं की हा झेंडा विरहित असेल परंतु अजेंडा मराठीचा असेल. आणि तुमच्यासारखे वृत्तांकन करणारे असतील, अनेक TV channels असतील आणि महाराष्ट्रातील 12 कोटी जनता असेल, त्यांनी जो विरोध दर्शवला त्याचा हा विजय सोहळा आहे. आणि तो जो सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी जो GR मागे घेतला त्याच्याकरता घेतलेला विजय सोहळा आहे.
धन्यवाद. तर आपण बघितलं की मनसे आणि युबीटीचे शिवसैनिकचे नेते हे सर्वच आता एकत्र एका मंचावर यायला सुरुवात झालेली आहे आणि हळूहळू याचं रूपांतर आहे ते युतीमध्ये होतंय का हे देखील पाहावं लागेल.